कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता कामिनीने कमळीला उडवण्यासाठी, जीवे मारण्यासाठी एका तिच्या खास माणसाला फोन करून सुपारी दिलेली असते. बोला कामिनीजी, आज खूप दिवसांनी आठवण काढली तुम्ही माझी. हो, कामच तसं आहे त्यामुळे आठवण काढलेली आहे. बोला ना, काय करायचं आहे, कोणाला उडवायचं आहे? हो, त्यासाठीच तर फोन केला आहे. एक फोटो पाठवते आणि त्या मुलीला कायमचं इथे उडवायचं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इथे ती जिवंत राहता कामा नये. तिला उडवत असताना कोणीही मध्ये आलं तरीसुद्धा गय करायची नाही, खैर करायची नाही. लगेच फोटो पाठवते, काम आजच झालं पाहिजे असं म्हणता क्षणी इथे तिकडून तो माणूस म्हणत असतो, तुम्ही सांगितलंय आणि ती गोष्ट होणार नाही असं आत्तापर्यंत कधी झालंय का कामिनीजी? तेवढ्यातच आता फोन ठेवला जातो. इकडे रागिनी आणि कामिनीला म्हणत असतात, म्हणजे खरंच तू कमळीला मारणार आहेस, खरंच तिचा पत्ता कट करणार आहेस? तेवढ्यात कामिनी म्हणते, हो अगदीच. म्हणजे तुझी आजी तुला काय कच्चा खिलाडी वाटली की काय? कामिनीने एकदा गोष्ट एखादी ठरवली तर ती ठरवलीच. कामिनीचा डाव म्हणजेच वर्मावर घाव, समजलं? कामिनीच्या नादी कोणीही लागणार नाही आणि कधी लागतही नाही. त्याचबरोबर आता बघ आणि बेबी, तुझ्या आयुष्यातली, तुझ्या वाटेतला जो काटा होता ना, तो आता काहीच वेळात, काहीच तासात अलगद बाजूला होणार आहे. आणि लगेचच आपल्याला थोड्या वेळाने फोनसुद्धा येईल की तुम्ही सांगितलेलं ते काम सगळं व्यवस्थित झालं आहे म्हणून. आणि इकडे सगळेजण आनंदात असतात. आता अनिका एवढी आनंदात असते की त्या आनंदाच्या भरातच तिने ऋषीला कॉल केलेला असतो. ऋषीला कॉल करून ती इथे त्याला कॉफीसाठी इन्व्हाइट करत असते. पण ऋषी अगोदरच खूप वैतागलेला असतो आणि त्यामुळे तिच्याशी फारसा काही तो नीट बोलत नाही. हे ऋषी, काय करतोयस? तेव्हा ऋषी म्हणत असतो, हा बोल अनिका, खूप जास्त मी थकलोय, काही काम होतं का? ऋषी प्लीज चल ना, आपण आज मस्त कॉफी एन्जॉय करूयात, कॉफी प्यायला जाऊयात. तेवढ्यात तिकडून ऋषी स्पष्टपणे म्हटलेला असतो की नाही सॉरी, मला नाही जमणार आहे, मी खूप थकलोय. आता इकडे लगेचच अनिका विचार करत असते की माझ्या जागी जरी ते कमळी असती आणि तिने जर ह्याला इन्व्हाइट केलं असतं तर तो लगेच हो बोलला असता. पण ऋषीला अनिकामुळे खूप जास्त इरिटेट होत असतं. त्याला तिच्या ह्या वागण्याचा, बोलण्याचा खूप कंटाळा येतो. तो प्रत्येक वेळी तिला टाळण्याचा प्रयत्न करत असतो, पण अनिका प्रत्येक वेळी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. इकडे अनिका म्हणत असते, ऋषी असं काय करतोय, चल ना प्लीज. पण ऋषी म्हणत असतो, सॉरी मला नाही जमणार, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. इकडे ठीक आहे असू देत, आतापर्यंत तो कमळीच्या मागे मागे होता ना, पण माझी ग्रॅनी आजी आता इथे लवकरच त्या कमळीचा पत्ता कट करणार आहे. एकदा का कमळीचा पत्ता कट झाला की मग मी आणि ऋषी असं म्हणूनच आता इमॅजिन करूनच जसं काय समोर ऋषी उभा आहे आणि त्याच पोजमध्ये इथे ती ऋषीबरोबर कपल डान्स करत आहे असं स्वतःलाच इथे जाणून भासून घेण्याचं काम करत असते.
स्वतः एवढी आनंदात असते, तिला असं वाटत असतं की आता काही झालं तरीसुद्धा कमळीचा the end होणार आहे. इकडे आता ऋषी त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच आता तिथे सायबा येतो. आता सायबा तिथे आल्याबरोबरच तो म्हणत असतो, मग काय, मग कुठंपर्यंत आलेली आहे गाडी? तुला काय कुठेही जिकडे तिकडे पाहावे तिकडे कमळीच दिसत आहे का? त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, काय हे काहीही बोलतोय सायबा, तू का असं बोलतोयस रे? तेवढ्या सायबा म्हणतो, अरे का असं बोलू नको म्हणजे? आता बघ, एवढा तू कबड्डीचा कोच झालेला आहेस, ते सुद्धा कोणासाठी? कमळीसाठी. आणि हे सगळं काही तो बोलत असताना आता इकडे नयनतारासुद्धा येणार असते आणि ह्या दोघांचं बोलणं नयनताराच्या कानावर पडणार असतं. पण इथे सायबा म्हणतो की तू आता कबड्डीचा कोच झालायस, ते सुद्धा कमळीसाठी. तेवढ्यातच नयनतारा दारावर येऊन उभी राहते आणि नयनताराने हे सगळं ऐकलेलं असतं. ऋषी म्हणत असतो, अरे तिला गरज होती आणि त्यासोबत बी टीमला कॅप्टन नव्हता, त्याचबरोबर इथे पर्सनल कोचसुद्धा नव्हता, म्हणून मी इथे तयार झालेलो आहे. तेवढ्यात नयनतारा ऐकते आणि म्हणत असते, हे सगळं काय आहे, काय ऐकते मी हे ऋषी? असं म्हटल्यानंतर साहेबाला तर आता जगून मेल्यासारखंच होत असतं, कारण एका बाजूला ऋषी तर दुसऱ्या बाजूला नयनतारा. नयनतारासमोर खोटं बोलणं इम्पॉसिबल. पण आज मात्र सरळ सरळ नयनताराने ह्या गोष्टी ऐकलेल्या असतात आणि सरळ सरळ नयनताराने ह्या गोष्टी ऐकल्यामुळे आता साहेबा काही खोटं बोलू शकलेला नसतो. तेव्हा नयनतारा म्हणत असते, काय चाललंय काय साहेबा हे सगळं काही? आणि त्याचबरोबर तू आत्ता काय बोलत होतास, ऋषी आणि कबड्डीचा कोच? ऋषी काय आहे हे सगळं काही? तुला मी कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून इथे होण्याची परवानगी दिली, ती माझी चूकच झाली बहुतेक, हो की नाही? असं म्हणून साहेबा बाजूला होतो. तर ऋषीला आता इथे नयनतारा प्रश्न विचारते, पण ऋषी म्हणत असतो, हे बघ आई, जास्त फारसं काही मनावर घेऊ नकोस प्लीज, तू ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालू नकोस, एवढं काहीही नाही आहे. असं म्हणून आता ऋषी लगेचच कपाटातली एक फाईल असती ती घेतो आणि तो धडक तिथून निघून जात गेलेला असतो. तर इकडे साहेबाला नयनताराने गाठलेलं असतं. साहेबाला विचारत असते, साहेबा काय काय चाललंय काय हे सगळं? ऋषी आणि कबड्डीचा कोच, तू काय करत आहेस नेमकं? मला काही कळणार आहे की नाही? साहेबा तर अगदीच मुख गिळल्यागत शांत बसलेला असतो, कारण किती नाही म्हटलं तरी तो नोकर माणूस, ही लोकं म्हणताल तेच ऐकायचं असतं. पण ऋषीसोबत त्याचं नातं एवढं घट्ट असतं, त्यामुळे ऋषीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तो इन्व्हॉल्व असतोच. त्या इकडे खोलीमध्ये संजय मस्त म्युझिक ऐकत असतात. तेवढ्यात ऋषी तिथे जातो. ऋषी तिथे गेल्यानंतर, डॅड हे बघ, तू माझ्या कपाटामध्ये ही फाईल ठेवली होतीस. हो रे, मी म्हटलं तू त्या फाईलबद्दल थोडासा डिस्कस करशील, थोडासा स्टडी करशील म्हणून ठेवली होती. इकडे नयनताराने चांगलं साहेबाला फाईलावर घेतलेलं असतं. नयनताराने सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा आत्ताच्या आत्ता हे जे काही कोच प्रकरण आहे ते बंद झालं पाहिजे. ऋषी कबड्डीच्या त्या कोचकडे गेला नाही पाहिजे किंवा तो कोच झाला नाही पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीपासून त्याला तू लांब ठेवायची जिम्मेदारी तुझी आहे साहेबा, समजलं? खड्या बोलातच इथे सुनावल्यानंतर लगेचच ऋषीकडे गेलेली असते, कारण इकडे कामिनीने तर अगोदरच आग लावलेलीच असते, पण आत्ता सरळ सरळ कानावर काही गोष्टी पडलेल्या असतात आणि त्यामुळे इकडे लगेचच नयनतारा येते आणि ती म्हणत असते, ऋषी मी तुला काहीतरी विचारलं होतं, तू मला सरळ सरळ टाळण्याचा का प्रयत्न करतोस? मी विचारलेल्या प्रश्नाचं तू उत्तर का देत नाहीयेस? त्यावर ऋषी पुन्हा म्हणत असतो, हे बघ मॉम, मला प्लीज काहीही बोलायचं नाहीये, ही गोष्ट एवढी काही महत्त्वाची नाहीये, असं म्हणून तो बाहेर येतो. पण नयनतारा तिथे सुद्धा त्याला सोडत नाही. लगेचच त्याच्या पाठोपाठ पुन्हा बाहेर येते आणि त्याच्या पाठोपाठ बाहेर आल्यानंतर पुन्हा विचारत असते, ऋषी मी तुझी आई आहे आणि तू त्या मुलीसाठी आईवर आवाज चढवून बोलण्याचं इथे तुझं धाडस झालेलं आहे. हेच आहेत का माझे संस्कार? अरे कोण कुठली ती गावंढळ दोन वेण्याची भिकारडी मुलगी, आणि आज तू तिच्यासाठी आईवर ओरडतोस आणि आईशी खोटं बोलतोस, एवढी मजल झालीच कशी तुझी? तेव्हा ऋषी म्हणतो, हे बघ आई प्लीज नको कुठली गोष्ट कुठे तू जोडूस, जरा शांत हो. तर इकडे आता कमळी ऋषीच्या घरी निघालेली असते. नायशाला तिला डान्स क्लास शिकवायचा असतो, त्यामुळे वाटेतच तिच्या दोन मैत्रिणी तिला भेटतात. अगं तू कमळीच ना गं, इकडे कुठे एकटीच निघालीस? अगं मी ना एक लहान मुलीचा डान्स क्लास घेते कॉलेज सुटल्यानंतर आणि कबड्डीची प्रॅक्टिस झाल्यानंतर, म्हणूनच मी तिकडं चालले. अरे वा, तू किती काय काय करतेस ना गं, म्हणजे छोट्या मुलींचे डान्स क्लास घेतेस, त्याचबरोबर कबड्डी चॅम्पियन आहेस आणि तू गणपतीमध्ये सुद्धा गणपतीची मूर्ती आणि डेकोरेशन हे सगळं काही केलं होतंस ना? तेव्हा हो गं, पण तुम्ही हो आम्हाला पण कबड्डीची प्रॅक्टिस करायची आहे, मग तू येणार नाही आहेस का गं? आम्ही तर तुझ्याच टीममध्ये आहोत ना. हो गं, पण आता ना मला तिकडे जाणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही दोघीजणी हॉस्टेलवर जा, निंगीला सांगा आणि तोपर्यंत प्रॅक्टिसला लागा, मला थोडासा यायला लेटच होईल, असं म्हणून कमळी आता त्यांना बाय करून ऋषीच्या बंगल्यावरती निघालेली असते. ते नयनतारा ऋषीला चांगलंच खडसावत असते. हे बघ ऋषी, मला अजिबात ती थर्ड क्लास मुलगी तुझ्या आयुष्यात आलेली चालणार नाहीये. मी त्या दिवशी पण इकडे अन्नपूर्णा मॅडमच्या घरी तुम्हा दोघांना बोलताना पाहिले. तुमची फक्त मैत्री नाहीये किंवा तू एक लेक्चरर आहेस आणि ती तुझी स्टुडंट आहेस, तुमचं एवढंच नातं नाहीये. मी वेडी नाहीये, मला गोष्टी कळतात. त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, आई प्लीज कुठलीही गोष्ट तू कुठेही नेऊ नकोस. नाही, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिले ऋषी, तू हे आईला नाही फसवू शकस. अरे मी तुला जन्म दिलाय, तू माझा मुलगा आहेस आणि मला चांगलंच कळतं तुझ्या मनात काय चाललंय ते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, ती थर्ड क्लास भिकारडी मुलगी माझ्या घरची सून होणार नाही. आपण इनामदार आहोत. अरे तू कोण आहेस ऋषी, इनामदार आहेस तू, आणि तरीसुद्धा तू त्या मुलीसोबत इथे आयुष्य घालवण्याचं स्वप्न जर पाहत असशील तर याद राख, खबरदार. आणि तेव्हा ऋषी म्हणतो, नाही माझं काही एक असं नाहीये, तू का विश्वास ठेवत नाहीस? तेवढ्यातच नयनतारा म्हणत असते, चल घे माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घे, सांग त्या मुलीचं आणि तुझं असं काहीच नाही. तेव्हा ऋषीचा नाईलाज होतो. ऋषी आता लगेचच नयनताराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणत असतो, कमळीचं आणि माझं असं काहीही नाही आहे असं म्हणूनच आता नयनतारा त्याला म्हणत असते, नाही ना काही, मग त्या मुलीपासून दोन हात लांबच राहायचं. तेव्हा ऋषी चिडतो आणि म्हणत असतो, झालं तुझं समाधान आत्ता तरी झालं, असं म्हणूनच तो रागानेच तिथून निघून जातो. पण इकडे सतीशराव मात्र नयनताराला चांगलंच फैलावर घेण्याचं काम करतात. ते म्हणत असतात, अगं तुझं हे सगळं काय चाललेलं आहे? आता इकडे सतीशराव म्हणत असतात, हे सगळं काय चाललेलं आहे? अगं नयनतारा तू काय करतेस? अगं आपली आता मुलं मोठी झालेली आहेत, एक दिवस असा येऊ नये की त्या मुलाने तुझ्या विरोधात बंड पुकारावी. तेव्हा नयनतारा म्हणते, काय तुम्ही मला म्हणताय? मी त्यांच्यावर इथे नियम लावते, पाळत ठेवते आणि त्याचबरोबर ती मुलं, जी मुलं मी जन्म दिलेला आहे, ज्या मुलांना मी एवढं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, ही नयनतारा बिझनेसमध्ये एवढी पुढे गेलेली आहे आणि त्या नयनताराच्या विरोधात जाऊन ही मुलं बंड पुकारतील, मी असं होऊच देणार नाही. मी दिलेलं आयुष्य आहे हे त्यांना, एवढ्या सुख सुविधा, लहानाचं मोठं केलंय, जन्माला घातलंय, त्याचबरोबर इनामदार हे नाव मी त्यांना दिलंय आणि तरीसुद्धा ते हे सगळं करतील, ते सुद्धा माझ्या विरोधात करतील. हो, कारण तू आत्ता त्या पद्धतीने वागतीस, ते आता मोठे झालेत, त्यांचे निर्णय ते स्वतः घेऊ शकतात. त्यावरच आता नयनतारा म्हणत असते, मी एवढं सगळं काही कमवलंय, एवढी प्रॉपर्टी, एवढा बिझनेस, एवढं नाव, एवढं शौहरत, हे सगळं सगळं मी कमवलेलं आहे आणि ही नयनतारा इनामदार जर तिचीच मुलं आज तिच्या विरोधात जाऊन काहीतरी करतील, बंड पुकारतील, असं जर असेल तर ही नयनतारा काही गप्प बसणार नाही. जे रोहितने केलंय ते मी ऋषीला कधीच करू देणार नाही. मला ती थर्ड क्लास भिकारडी मुलगी या माझ्या इनामदारांच्या घरामध्ये सून म्हणून आणि माझ्या स्टेटसला शोभेल अशीच मुलगी या घरामध्ये सून म्हणून मी आणेल आणि खबरदार खबरदार जर तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये पडलात तर. तेव्हा सतीश म्हणत असतात, नाही नयनतारा तू खूप चुकतेस, खूप जास्त चुकतेस, कारण मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांच्यावरती नियम लावायचं, त्याचबरोबर इथे त्यांच्यावर पाळत ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टी तू बंद कर, असं करू नकोस. ऋषी समजदार आहे आणि ऋषीने स्पष्टपणे सांगितलंय की तू दिलेलं आयुष्य त्याला नकोय, तू घातलेले नियम आणि त्याचबरोबर इथे तुझ्या सगळ्या गुडबुकमध्ये राहून त्याला आयुष्य नाही जगायचंय, त्याचा त्याला निर्णय घेऊ दे नयनतारा. तेव्हा नयनतारा खूपच चिडत असते आणि ती म्हणत असते, नाही मी अजिबात असं होऊ देणार नाही, काहीही झालं तरीही नाही, असं म्हणून निघून जाते. तर आता कमळी चालत चालत ऋषीच्या घरापर्यंत येऊन पोहोचलेली असते. हॉलमध्ये फक्त आणि फक्त किचनमध्येच राधिका असते. राधिकाकडे लगेच ती जाते आणि म्हणत असते, राधिका वहिनी हाय, कशा आहात? आणि अगं तू आलीस सुद्धा, येणार आहेस हे कळवलं सुद्धा नाही. अहो विसरला का, नायशाचा डान्स आहे ना म्हणून मी आली. अगं हो, पण तू कळवायला हवं होतंस ना. नाही कळवलं आणि तशी गडबड झाली, खूपच जास्त उशीर झाला असता, कळवत बसले असतं तर म्हटलं डिरेक्टलीच जाऊयात. अच्छा ठीक आहे. तेवढ्यातच वरून आता नयनतारा फोनवरती बोलत बोलत खाली येत असते. मीटिंगला जायचं असतं आणि रमेशला लगेचच गाडी निकालो भैया असं म्हणत असते. आता राधिका हे सगळं ऐकते आणि समोर आता कमळी दिसल्यानंतर तिला तर खूपच मोठा प्रश्न पडतो, आता काय करायचं, हिला कसं कुठे लपवायचं हा प्रश्न तिच्या मनात असतो. नयनतारा जशी जशी खाली येते तशी पटकन ती किचन वट्ट्याच्या बाजूला कमळीला लपवून असते. तेवढ्यातच नयनतारा म्हणते, काय झाले राधिका, All okay? तेव्हा राधिका म्हणते, हो हो काही नाही. मग अशी का खांबासारखी उभी आहेस? नाही आई, बस फक्त असंच. अच्छा ठीक, नक्की ना? हो. बरं मला एक सांग, रोहित सगळ्या फाईल्स वगैरे घेऊन गेलाय का गं? तेवढ्यातच राधिका म्हणते, हो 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 आई, ते सगळ्या फाईल्स वगैरे घेऊन गेलेले आहेत. बरं ठीक आहे, चल मी येते, असं म्हणून ती निघून जाते. आता ती निघून गेल्याबरोबरच इकडे लगेचच राधिका कमळीला बाहेर काढते आणि पटकन वरती पाठवून देते तिच्या खोलीमध्ये. तिथं तिकडं निघून गेलेली असते आणि तेव्हा राधिका विचार करते, आता कमळी तर तिच्या माझ्या खोलीमध्ये गेली, पण जर आज आईने इथे तिला पकडलं असतं, पाहिलं असतं तर खूपच मोठा गोंधळ इथे झाला असता. ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत, मला काहीही करून थोडीशी इथे काळजी घ्यायला पाहिजे. जर हे सगळं काही या पद्धतीने होत राहिलं तर किती तमाशा होईल आणि किती काय काय गोंधळ होऊ शकतो, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे आता जो ऋषी आहे, ऋषी इथे कमळीचा तो डान्स शिकवताना पाहत असतो आणि कमळीचा डान्स शिकवताना पाहिल्याच्या नंतर त्याला इकडे नयनताराला दिलेली शपथ आठवते. त्या कमळीला ती थर्ड क्लास भिकारडी मुलगी म्हटलेली होती, हे सुद्धा त्याला आठवत असतं. इथे राधिकाच्या खोलीच्या दरवाजाशी तो उभा राहत असतो. कमळी कशा पद्धतीने नायशाला डान्स शिकवत आहे आणि नायशा कसं तिला फॉलो करत आहे हे सगळं ती पाहत असतो. त्याचबरोबर इथे साहेबासुद्धा असतो. राधिकाला तर खूप जास्त तिच्या लेकीचं कौतुक वाटत असतं, कारण तिला इथे नायशाला बऱ्याच दिवसापासून डान्स शिकवायचा होता आणि त्यामुळे ती भरभरून नायशाचं त्याचबरोबर कमळीचं कौतुक करत असते. आता बराच वेळ प्रॅक्टिस केल्यानंतर नायशाने खूपच मस्त परफॉर्मन्स केलेला असतो. तिला फ्रेश होण्यासाठी ती बाहेर पाठवते आणि ऋषीला आतमध्ये ये म्हणत असते. ऋषी आतमध्ये जातो आणि ऋषी म्हणत असतो, अगं वहिनी इथे बघ ना, कमळीची कबड्डी बी टीममधून सिलेक्शन झालेलं आहे, म्हणजे ती बी टीमची कॅप्टनसुद्धा आहे आणि वेगळ्या टीममधून ती खेळणारसुद्धा आहे. तुला तिने सांगितलं नाही? तेवढ्यातच राधिका म्हणते, खरंच कमळी तुझं खूप मनापासून कौतुक, मला माहीत नव्हतं आणि आल्या आल्या मला ही गोष्ट सांगितली नाहीस, खरंच अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणून तिचं कौतुक करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला राजनला भरपूर ताप आलेला असतो, तो ग्लानीत असतो आणि इथे रात्रभर सरूने त्याची काळजी घेतलेली असते. पण तिला प्रश्न पडतो, जर राजन उठला आणि हा फोटो पाहिला तर? नाही नाही, मी आबांचा फोटो काढून बाजूला ठेवते, म्हणून ती तिथला फोटो काढून बाजूला घेते. तर आता इकडे मात्र साहेबा राधिकासमोर हात जोडत असतो आणि त्याचबरोबर इकडे आता कमळी म्हणत असते, बरं मी निघते आता, कारण मला उशीर होईल, इथून जाऊन मला कबड्डीची प्रॅक्टिससुद्धा करायची आहे. तेवढ्यातच राधिका म्हणत असते, अगं आता एवढा उशीर झालेला आहे, तर तू एकटी कशी जाणार आहेस, तू एकटी जाऊ नकोस, इथे ऋषी तुला ड्रॉप करेल. तेव्हा कमळी म्हणते, नाही नाही त्याची काही गरज नाही. पण राधिकाच्या आग्रहाखातर शेवटी कमळी तयार होत असते. आता बाईकवरती दोघे निघालेले असतात, पण बाईकवर निघालेले असताना इथे ऋषीला सगळं नयनताराचंच बोलणं आठवत असतं. तर दुसऱ्या बाजूला सरूने आबांचा फोटो घेऊन बाहेर आलेली असते. बाहेर आल्यानंतर तो फोटो ती एका ठिकाणी लपवण्याचं काम करते, जेणेकरून तो राजनच्या समोर येऊ नये. तेवढ्यातच आता राजनच्या बाजूला पुन्हा जाऊन बसते आणि गरम पाण्याचा पट्टा ती डोक्यावरती इथे देत असते. त्याचबरोबर इथे रडायला लागलेले असते आणि रडत असतानाच राजनच्या हातावर एक तिच्या डोळ्यातला अश्रू ओघळतो. ती म्हणत असते, नियतीने पुन्हा आपली इथे भेट घडून आणलेली आहे. राजन, मला कधीच वाटलं नव्हतं की आपण पुन्हा दोघं एकत्र भेटू आणि ते सुद्धा अशा एका वळणावर. खरंच आज मला खूप जास्त आनंद होतोय असं म्हणून आता इथे सरूच्या डोळ्यातील पाणी त्याच्या हातावर पडल्यामुळे त्याला लगेचच जाग येते. पण सरूला जेव्हाच कळतं राजन शुद्धीवर येतोय तेव्हाच ती तिथून बाजूला होते आणि आतमध्ये जाऊन डोळ्यावरती पूर्ण चेहरा इथे लपेटून घेत असते आणि जी वर्षा रात्रीची तिची मैत्रीण आहे तिला ती पुन्हा राजनसमोर पाठवते. आता राजन उठून बसलेला असतो. तर इकडे वर्षा म्हणत असते, तुम्हाला बरं वाटतंय का आता? तर आता इकडे कामिनी त्या माणसाच्या फोनची वाटच बघत असते. कधी तिचा एकदा माणूस तो काम करतोय आणि कधी एकदाचा तिला गुड न्यूज फोन करून गुड न्यूज देतोय याचीच वाट ती इकडे बघत असते. तर आता पाठमोरी सरू उभी असते. तर इकडे वर्षा म्हणत असते, तुम्हाला बरं वाटतंय ना? तेव्हा राजन म्हणत असतो, हो मला बरं वाटतंय, पण इथे मला खूप त्रास झाला होता, म्हणजे मला चक्कर आली, ग्लानी आली, त्यानंतरचं मला काहीच फारसं आठवत नाही व. तेवढ्यात वर्षा म्हणत असते, हो तुम्हाला ना चक्कर आली होती आणि भरपूर ताप होता बघा, पण आता तुम्ही बरे आहात ना, नका काळजी करू. तेवढ्यातच राजन म्हणत असतो, हो पण हे घर कोणाचं आहे? हो हे घर आमचंच आहे. अच्छा हो का, बरं बरं, पण इथे मला असं वाटलं की कोणीतरी दुसरं होतं. तेवढ्यातच वर्षा म्हणत असते, नाही हो कोणीच नाही, मीच तर होते, आम्हीच तर तुमची काळजी घेतली. तेव्हा राजनला ह्या गोष्टीवरती आता विश्वास काही बसलेला नसतो. इकडे तो माणूस म्हणत असतो, हो हो तुम्ही नका काळजी करू, आता काम जे आहे ना ते ऑलमोस्ट इथे होतच आलेलं आहे. तर इकडे आता लगेचच व्हिडिओ कॉल कर ना गं आजी प्लीज, मला रडताना त्याला पाहायचं आहे. इकडे रागिनी म्हणत असते, अगं तू वेडी आहेस का, मी इथे जेवतीये ना आणि जेवताना काय गं तुला रक्त मला दाखवायचं आहे. तर आता इकडे सरू हे सगळं काही राजन बोलत असताना तिला भरून आलेलं असतं. ती अक्षरशः इथे रडत असते आणि रडत असतानाच इथे ती विचार करत असते की हे सगळं काय आहे. तर आता मात्र इकडे अनिकाच्या हट्टावरून शेवटी कामिनी म्हणत असते, त्याचं काय आहे ना रे, माझ्या मुलीला ना इथे तो लाईव्ह इथे ॲक्सिडेंट पाहायचा आहे, तुम्ही कशा पद्धतीने त्या कमळीला मारताय ना ती गोष्ट इथे पाहायचे. पण मॅडम अहो एक गोष्ट सांगू का तुम्हाला, ती मुलगी बाईकवर आहे. अरे असू दे ना, बाईकवर असली तरी काही फरक पडत नाही, तू कर व्हिडिओ कॉल असं म्हणूनच अनिकाच्या हट्टापायी आता व्हिडिओ कॉल करायला सांगत असते. रागिनी तर सुरुवातीपासूनच नको म्हणत असते. ती म्हणत असते की नाही, ह्या सगळ्या गोष्टींची काही गरज नाही आहे, मला जेवताना किंवा मी खात असताना मला रक्त वगैरे बघायचं नाही आहे. पण आता कामिनी म्हणते नाही, माझ्या लेकीला, माझ्या नातीला इथे बघायचं आहे ना, तिचा हट्ट ही तिची आजी नक्कीच पूर्ण करणार आहे. हे जरी झालं तरीसुद्धा तू व्हिडिओ कॉल कर आणि एक एक गोष्ट लक्षात ठेव, आज ती मुलगी इथे वाचली नाही पाहिजे, समजलं तुला? चल चल मी तुला व्हिडिओ कॉल करते, तू लगेचच तो व्हिडिओ कॉल रिसीव्ह कर असं म्हणून आता व्हिडिओ कॉल लावलेला असतो. पण इकडे मात्र रागिनीला खूप किळस येत असते, कारण ती खात असते ना म्हणून तिला किळस येत असते. आता अनिका म्हणत असते, मला बघायची, मला बघायची ती कोणाबरोबर फिरते, मला बघायचं ती काय करते ते, आणि त्यामुळे तू लाव गगरी आणि आजी पटकन व्हिडिओ कॉल, तू असं का करतेस असं म्हटल्यानंतर लगेचच आता इथे ती तिला व्हिडिओ कॉल करण्याचा प्रयत्न करत असते.
आता व्हिडिओ कॉल केल्यानंतर इकडे मात्र लगेचच ती बाईक दिसते. तेवढ्यात अनिका म्हणते, अरे ही कोणाच्या बाईकवर आहे, मला तर काहीच कळत नाही आहे आणि बघ ना ही बाईकवर आहे. तेवढ्यातच ह्या दोघीसुद्धा तिच्या पाठीमागून सगळं काही पाहत असतात. तो ड्रायव्हर आणि त्याच्या बाजूचा साईडचा बसणारा सुद्धा व्यवस्थित इथे कमळी आणि त्याचबरोबर ऋषीची बाईक दाखवत असतात. कमळी त्याच्या पाठीमागे बसलेली असते आणि समोर ऋषी असतो, त्यामुळे फारसं काही त्यांना ऋषी आहे ही गोष्ट काही आत्तापर्यंत दिसलेली नसते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रेक्षकांनो, आता गाडी एकदमच त्या बाईकच्या जवळजवळ जवळजवळ जात असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जो राजन फ्रेश होण्यासाठी बाहेर गेलेला असतो, तो फ्रेश होण्यासाठी थोडंसं पाणी घेतो आणि बाहेर अंगणात जातो. जो फोटो इथे आबांचा सरूने बाहेरच्या अंगणामध्ये लपवून ठेवलेला असतो तो फोटो आता राजनच्या हातामध्ये लागलेला असतो. तर इकडे जवळजवळ गाडी ॲक्सिडेंटच्या एकदमच त्या गाडीचा अपघात होण्यापर्यंत जाऊन पोहोचलेली असते. अगदीच काही सेकंद काही मिनिटाचाच इथे फरक असतो. प्रेक्षकांना तुम्हाला तर माहितीच आहे ना, एखादी गोष्ट त्यांना दाखवायची असेल तर किती किती ताणून धरतात, मग त्यामुळेच ते ब्रेक मारतात, त्याचबरोबर इथे सोडतात, त्यामुळे त्यानंतर फुल स्पीड करतात, कमी करतात, हे सगळं सगळं काही यांचं ते सुरूच असतं. त्यामुळे खूपच पेशन्स ठेवून ह्यांनी हे दाखवलेलं आहे. इकडे आता राजन जेव्हाच आबांचा फोटो हातामध्ये घेतो, आबांचा फोटो हातामध्ये घेतल्यानंतर वळून पाहतो तर समोर आबांचा फोटो असतो आणि समोर आबांचा फोटो असताना त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो, हे आबा. आबा म्हटल्यानंतर आता त्याला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे मात्र अनिका सगळं काही व्हिडिओ कॉलद्वारे इथे पाहत असते आणि आबांबरोबर घालवलेले क्षण राजनला आठवतात. कशा पद्धतीने छोटूशा इवलूशा त्याच्या त्या परीला इथे त्याने आबाच्या सुपूर्त केले होते, कशा पद्धतीने त्याने त्याच्या गौरीला आबांकडे पाठवले होते आणि तेव्हा फोटो तो हातात घेतो. तर इकडे ऑलमोस्ट ॲक्सिडेंट जो आहे तो इथे घडून आणलेला असतो. ॲक्सिडेंट घडून आणल्याबरोबर कमळी खाली पडलेली फक्त ह्यांना दिसते. कमळी खाली पडलेली दिसल्याबरोबरच आता अनिका, रागिनी, कामिनी जोराजोरात नाचायला लागतात, उड्या मारायला लागतात, पण त्यांना पुढचं दृश्य जे आहे ते अजिबात इथे दिसत नाही. आणि जेव्हाच ते पुढचं दृश्य पाहतात तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते.